अलमट्टी धरणाची उंची वाढू देणार नाही यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे त्याचबरोबर महापूर येऊ नये यासाठी विविध उपाययोजना आखण्याकरता वर्ल्ड बँकेकडून तीन हजार दोनशे कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे त्याची अंमलबजावणी लवकरच सुरू होईल असं प्रतिपादन पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी केलं नृसिंहवाडी इथं दत्तदर्शनासाठी पालकमंत्री प्रकाश आंबेडकर आले होते त्यावेळी ग्रामपंचायत आणि दत्त देवस्थानच्या वतीनं नामदार आबिटकर यांचा सत्कार करण्यात आला पालकमंत्री प्रकाश आबिटकर हे आज दत्तदर्शनासाठी नृसिंहवाडीमध्ये आले होते दत्तदर्शन घेतल्यानंतर नामदार आबिटकर यांचा दत्त देवस्थानच्या वतीनं अध्यक्ष वैभव पुजारी संजय पुजारी गजानन गेंडे यांनी सत्कार केला तर ग्रामपंचायतीच्या वतीनं सरपंच चित्रा सुतार उपसरपंच रमेश मोरे माजी सरपंच धनाजीराव जगदाळे ग्रामविकास अधिकारी एस पी कांबळे यांनी नामदार आबिटकर यांना सन्मानित केलं नृसिंहवाडीतील विकासकामांना भरघोस निधी देऊ अशी ग्वाही पालकमंत्री आबिटकर यांनी दिली दोन हजार अठ्ठावीसला होणाऱ्या कन्यागत महाप्रव काळाच्या दृष्टीनं काम करू असं आश्वासन नामदार आबिटकर यांनी दिलं अलमट्टी धरणाची उंची वाढू देणार नाही यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे त्याचबरोबर महापूर येऊ नये यासाठी विविध उपाययोजना आखण्याकरता वर्ल्ड बँकेकडून तीन हजार दोनशे कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे त्याची अंमलबजावणी लवकरच सुरू होईल असं सांगितलं जी काय आलमट्टीच्या पाण्याच्यामुळंसुद्धा जो प्रॉब्लेम तयार होतो आणि कंद्र कर्नाटक सरकारच्या वतीनं विशेषतः त्याची उंची वाढवण्याबद्दलची जी काही भूमिका वारंवार केली जाते त्याच्याबद्दल यापूर्वीसुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि जलसंपदा मंत्र्यांनीसुद्धा सातत्यानं सांगितलं आहे आणि आम्ही सगळेजणसुद्धा सांगतो आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये सांगली आणि कोल्हापूरला ज्या महापुराचा फटका बसतो आहे त्याचं एक कारण आलमट्टी आहे त्या विषयाबद्दल सुप्रीम कोर्टाच्या सूचनेप्रमाणे ज्या पद्धतीने लवादात स्थगिती दिली आहे ती स्थगिती कायम राहिली पाहिजे यासाठी राज्य सरकारचा आग्रह असणार आणि या, या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आमच्या सगळ्यांची जबाबदारी असणार यावेळी माजी आमदार उल्हास पाटील तहसीलदार अनिल कुमार हेळकर पोलीस उपाधीक्षक रोहिणी सोळंके पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड सागर धनवडे युवराज जगदाळे रमेश सुतार गुरु धनवडे शिवराज जाधव शशिकांत पुजारी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते